नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं अजून एका भरपूर दिवसानंतर नवीन व्हिडिओमध्ये. तर सॉरी, तर पहिलं तर व्हिडिओज मला properly regularly videos, long videos नाही बनवता येत आहेत. काही गोष्टी आहेत, प्रॉपरली टॉपिक्स नाही भेटत आहेत आणि प्रॉपर टॉपिक असल्यानंतरसुद्धा इन्फॉर्मेशन जर प्रॉपर असेल तरच व्हिडिओ बनवू शकतो, यासाठीच नाही. आणि आजचा व्हिडिओ हा त्याच रिगार्डिंग आहे की जी काही इन्फॉर्मेशन भेटलेली आहे ती प्रॉपर आपल्याला सोर्सेसकडून भेटलेली आहे, न्यूज चॅनलकडून भेटलेली आहे, तर त्यामुळेच आपण हा व्हिडिओ आजचा बनवणार आहे, जो एकंदरीत जी काही लोकं आहेत, जी काही सिडकोची घरं बघत आहेत, म्हाडाची घरं बघत आहेत, त्यांच्यासाठी उपयोगी आहेच आहे. कारण हा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो किमतीबाबतच असणार आहे, जो आपण लास्ट टाईमसुद्धा डिस्कस केलेला होता. तर व्हिडिओकडे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा एकच विनंती आहे की व्हिडिओज किंवा जी न्यूज किंवा इन्फॉर्मेशन भेटते आहे तुम्हाला व्हिडिओ थ्रू, ती तुम्हाला आवडत असेल तर फक्त एकच विनंती आहे की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमचे जे काही इश्यूज असतील मला इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही फॉलो करून तुमच्या ज्या गोष्टी असतील त्या विचारू शकता. तर जाऊया आपल्या आजच्या या टॉपिककडे, जो एकदमच अतिशय महत्त्वाचा सुद्धा आहे आणि जी काही इन्फॉर्मेशन भेटली ती आपल्याला फ्रेश भेटलेली आहे. तर एकंदरीत हा व्हिडिओ सगळ्यांनाच एकंदरीत उपयोगी पडेल. तर सिडकोच्या किमतीबाबत भरपूर साऱ्या गोष्टी होत्या ज्या आत्तापर्यंत डिस्कस झालेल्या आहेत, मीटिंग झालेल्या आहेत, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लोकांना माहितीच असतील. बट आज आपल्याला असं कळालं की आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हे आज नवी मुंबईमध्ये उद्घाटनास आले होते सानपाडा इकडे. तेव्हा त्यांनी असं सांगितलं की पुढच्या पंधरा दिवसात सिडकोच्या ज्या घरांच्या किमती आहेत त्याबाबत त्याबाबत ते एक बैठक घेणार आहेत. तो तर त्या रिगार्डिंगच ते एक बैठक बोलवणार आहेत पुढच्या पंधरा दिवसानंतर. आज तारीख आहे चोवीस सप्टेंबर, सो दहा ऑक्टोबरच्या आसपास वगैरे असा काहीतरी मीटिंग असेल. त्याच्यामध्ये सिडकोच्या ज्या किमती कमी करण्यात येणार, सिडकोचे ज्या प्राइजेस आहेत, ज्या वाढलेल्या प्राइजेस आहेत त्या रिगार्डिंग ते कमी करणार आहेत. आणि एकंदरीत आपण लास्ट टाईमसुद्धा डिस्कस केलेलं की सिडकोचे जे प्राइसेस आहेत त्या कमी होणार, त्याच्यानंतरच बावीस हजार घरांची जी लॉटरी आहे ते लोक काढणार आहेत. तर अजून एक जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन जी आपल्याला भेटली आहे तीसुद्धा आपले माननीय मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं की त्या बैठकीत ते आपले उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री जे आहेत माननीय श्री एकनाथजी शिंदे यांनासुद्धा बोलवणार आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा होणार आहे. आणि जी काही फायनल डिसिजन आहे सिडकोच्या या घरांच्या किमतीबाबत ती फायनल डिसिजन होणार आहे. तर एकंदरीत ही गोष्ट चांगली आहे. जे लोक ही वाट बघत होते की किमती कमी होणार आहेत वगैरे, त्या लोकांसाठी एकंदरीत ही भरपूर चांगली गोष्ट आहे. तर हाच टॉपिक जो होता, ही जी गोष्ट होती, ही जी इन्फॉर्मेशन होती ती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. या गोष्टी डिस्कस केल्या आहेत आपण. ह्याच्या पुढे सुद्धा आपला म्हाडाचा व्हिडिओसुद्धा येईल. म्हाडाची सुद्धा आपल्याला जी न्यूज भेटलेली आहे की म्हाडा सुद्धा प्राइजेस कमी करणार आहेत, तर तो आपला एक वेगळा व्हिडिओ येईलच. पण आजचा हा मेन इम्पॉर्टंट टॉपिक होता, तो डिस्कस करायचा होता. तर ह्या ह्याच गोष्टी सांगायच्या होत्या. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. या गोष्टी आपण आता डिस्कस केलेल्या आहेत. तर पुढे एकंदरीत दहा ऑक्टोबरनंतर किंवा पंधरा ऑक्टोबरनंतर आपल्याला कळेल की काय गोष्टी आहेत. कारण लॉटरीसुद्धा ज्याप्रमाणे मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं की दोन ऑक्टोबर ते बावीस ऑक्टोबर म्हणजे आयदर दसरा किंवा दिवाळी, इन बिटवीन that किंवा त्याच्यामध्ये लॉटरीची अनाऊन्समेंट होईल, प्राइजेस ज्या असतील त्या कमी होतील. सो ही चांगली गोष्ट आहे सगळ्यांसाठीच. तोपर्यंत आपण वाट बघूया की पुढे कसं काय डिस्कशन होतं. तोपर्यंत भेटूया पुन्हा एकदा अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अजून एक नवीन आणि informative video घेऊन लवकरच.